कर्नाटकमधल्या बेंगळुरूमध्ये झालेल्या महालक्ष्मी हत्या प्रकरणाचे सं या प्रकरणाने संपूर्ण देश हादरला होता. महालक्ष्मी नावाच्या एका महिलेच्या मृतदेहाचे अक्षरशः सत्तावन्न तुकडे सापडले होते. आता या प्रकरणी मुख्य आरोपी मुक्तिरंजन रॉय असल्याचं समोर आलं, पण अटक करण्याआधीच आरोपीने आत्महत्या केली. आरोपीने आत्महत्या केल्याने आरोपीने मुक्तीने महालक्ष्मी लाक्ष महालक्ष्मीची हत्या का केली याचा तपास लागत नव्हता. या प्रकरणी पोलिसांनी सखोल तपास करत संपूर्ण प्रकरणाचा खुलासा केला. तेव्हा हे जे अपडेट्स म्हणजे हे धक्कादायक खुलासे आहेत ते सध्या समोर आलेले आहेत. ही संपूर्ण घटना आज आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. तर कंपनीत एकत्र काम करताना महालक्ष्मी आणि मुक्तिरंजन नावाचा जो व्यक्ती होता यांची चांगली मैत्री झाली. मुक्तिरंजन कधीकधी महालक्ष्मीला सोडायला तिच्या घरी जाऊ लागला. हळूहळू दोघांचं मैत्रीचं मैत्री प्रेमाच्या रूपा म्हणजे त्यांच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. पण महालक्ष्मीने आपलं पहिलं लग्न झालं असून एक मुलगा असल्याचं मुक्तीला सांगितलं नव्हतं. मुक्तीने महालक्ष्मीसमोर महालक्ष्मीसमोर लग्नाचा प्रस्ताव ठेवल्यावर महालक्ष्मीने तो स्वीकारला. मुक्तिरंजनला दोन भाऊ आहेत. एक भाऊ मुक्तीबरोबर राहत होता तर दुसरा भाऊ ओडिशातल्या गंजम इथं शिक्षण घेतो. मुक्तीने महालक्ष्मीबरोबरच्या लग्नाची माहिती आपल्या आईवडिलांना दिली. मुक्तीचं कुटुंबानेही लग्नाला संमती दिली, परंतु मुक्तीला हे माहीत नव्हतं की महालक्ष्मीचं लग्न झालेलं आहे आणि एक मुलगासुद्धा आहे. पण काही दिवसांनी मुक्तिरंजनला महालक्ष्मीच्या वागणुकीवर संशय येऊ लागला. महालक्ष्मीचे दुसऱ्या पुरुषाशी संबंध असल्याचा संशय मुक्तीला आला. यातूनच त्याने महालक्ष्मीचा मोबाईल फोन तपासला तेव्हा त्याला महालक्ष्मीचं आधीच लग्न झालं असून तिला एक मुलगा असल्याचंही त्याला कळालं. यानंतर मुक्तीने महालक्ष्मीबरोबरचे संबंध तोडून टाकले. याच दरम्यान मुक्तिरंजनची कंपनीतल्या एका मुलीशी मैत्री झाली. याची माहिती मिळाल्यावर महालक्ष्मीने त्या मुलीसोबत भांडण केलं आणि पुन्हा मुक्तीबरोबर पुन्हा बोलायचं नाही अशी धमकी दिली. ही गोष्ट कळल्यावर मुक्ती आणि महालक्ष्मीचे भांडण झालं. मग पहिलं लग्न झाल्याचं लपवून ठेवल्यानं आपण तुझ्याशी लग्न करू शकत नसल्यानं मुक्तीने महालक्ष्मीला सांगितलं. यावर महालक्ष्मीने पहिल्या पतीला घटस्फोट देणार असल्याचं सांगितलं, पण मुक्तिरंजनने लग्नाला साफ नकार दिला. यावर संतापलेल्या महालक्ष्मीने मुक्तीला धमकी देण्यास सुरुवात केली. लग्न केलं नाहीस तर तुझ्या विरोधात पोलिसात तक्रार करू असं महालक्ष्मीकडून वारंवार धमक्या दिल्या जाऊ लागल्या. महालक्ष्मीच्या धमक्यांनी मुक्ती वैतागला होता. त्यामुळे तो कंपनीतून एक आठवड्याची सुट्टी घेत आपल्या घरी हेबागोडी इथं गेला. पण महालक्ष्मी त्याचा पाठलाग करत त्याच्या घरापर्यंत पोहोचली. आता तिकडे गेल्यावर महालक्ष्मीने मुक्तीला भेटण्याची महालक्ष्मीने मुक्तीला भेटण्याची आग्रह केला, पण त्यांच्या घरच्यांनी तिला भेटू दिलं नाही. महालक्ष्मी तिथून जात नसल्याने अखेर मुक्ती महालक्ष्मीला भेटायला तयार झाला. दोघांनी भांडण मिटवण्याचं ठरवलं. त्यानंतर महालक्ष्मी आणि मुक्तिरंजन पुन्हा बेंगळुरूला आले आणि महालक्ष्मीच्या महालक्ष्मीच्या फ्लॅटवर राहिले. पण त्या रात्री दोघांमध्ये पुन्हा भांडण झालं. भांडणादरम्यान महालक्ष्मीने आरोपी मुक्तीला मारहाण केली. यामुळे संतप्त झालेल्या मुक्तीने महालक्ष्मीच्या चेहऱ्यावर जोरदार ठोसा मारला. यात महालक्ष्मी जागीच बेशुद्ध झाली. त्यानंतर मुक्तीने महालक्ष्मीचा चेहरा उशीने दाबत तिची हत्या केली. हत्या केल्यानंतर मृतदेहाचं काय करायचं या विचाराने मुक्तिरंजन घाबरला. त्यानंतर तो इंटरनेटवर एक व्हिडिओ बघितला, ज्यात मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची हे दाखवण्यात आलं होतं. त्यानुसार बाजारातून एक सुरी खरेदी केली. घरात एक घरात गे येऊन त्याने महालक्ष्मीच्या मृतदेहाचे तब्बल सत्तावन्न तुकडे केले. ते तुकडे त्याने फ्रीजमध्ये ठेवले, तर ॲसिडने बाथरूममधील रक्ताचे डाग धुवून टाकले. महालक्ष्मीच्या मृतदेहाची विल्हेवाट लावल्यानंतर मुक्ती पुन्हा हेबागोडी येथे आपल्या घरी परतला. त्यानंतर त्याने लपवण्यासाठी बांगलादेशला जाण्याचा निर्णय घेतला. बाईकवरून तो सोळाशे साठ किलोमीटर दूर असलेल्या भद्रक येथे पोहोचला. याच दरम्यान त्याने आपल्या आईवडिलांना महालक्ष्मीची हत्या केल्याचं सांगितलं. आईने त्याला गंजम येथे जाऊन राहण्यास सांगितलं. तिथे गेल्यावर दररोज तो मोबाईलवर बातम्या लाईव्ह बघत होता. अखेर एक दिवस महालक्ष्मीच्या हत्येची बातमी समोर आली. पोलिसांनी आंध्र प्रदेश, पश्चिम बंगालमध्ये छापेमा छापेमारी सुरू केल्याचं पाहिल्यानंतर तो घाबरला. अटक होईल या भीतीने त्याने भद्रक इथल्या एका स्मशानभूमीत जाऊन गळफास घेत आत्महत्या केलेली आहे. तर अशी ही धक्कादायक घटना सध्या समोर आली होती आणि त्याचं असं धक्कादायक गूढ हे उकललं होतं. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.